नमस्कार. आज आपण एका खास विषयावर, raksha bandhan यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत. आपण बघूया याचा नेमका अर्थ काय, दोन हजार पंचवीसचा मुहूर्त, विधी आणि हो, त्यामागच्या रंजक कथा.
नमस्कार. हो, नक्कीच. raksha bandhan म्हणजे खरं तर फक्त एक धागा नाही आहे ना, ते प्रेम आणि संरक्षणाचं एक खूप खोल प्रतीक आहे. त्याचा उगम, महत्त्व आणि आजच्या काळातला त्याचा अर्थ काय हे पाहूया.
सुरुवात raksha bandhan या शब्दानेच करूया का? म्हणजे संरक्षणाचं बंधन.
हो.
बहिणीने भावाच्या मनगटावर राखी बांधायची, त्याच्या चांगल्यासाठी प्रार्थना करायची आणि भावाने हम्म तिचं रक्षण करण्याचं वचन द्यायचं. ही झाली मूळ कल्पना.
बरोबर. आणि यातली गंमत म्हणजे ही देवाणघेवाण आहे. फक्त भावाने रक्षण करायचं असं नाही, तर बहीणसुद्धा प्रार्थना करते. हा धागा नुसता धागा नाहीये, तो एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, संरक्षक कवच किंवा ताबीज मानला जातो.
अच्छा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. तर मग दोन हजार पंचवीस मध्ये कधी आहे हा सण?
दोन हजार पंचवीसमध्ये raksha bandhan शनिवारी आहे, नऊ ऑगस्टला. पौर्णिमा तिथी तशी आठ ऑगस्टला दुपारी साधारण सव्वा दोनला सुरू होते आणि नऊ ऑगस्टला दुपारी सव्वा एकपर्यंत आहे.
म्हणजे नऊ ऑगस्टलाच साजरा करायचा.
हो, कारण आपल्याकडे सूर्योदयाची तिथी धरतात ना, तर उदय तिथीनुसार नऊ ऑगस्टला सण साजरा केला जाईल.
आणि शुभ मुहूर्त? बरेच जण विचारतात, भद्राकाळ वगैरे असतो म्हणतात.
हो, भद्रा काळात शक्यतो टाळतात, पण दोन हजार पंचवीससाठी चांगली बातमी आहे. नऊ ऑगस्टला सकाळी पावणे सहापासून दुपारी सव्वा एकपर्यंत चांगला मुहूर्त आहे राखी बांधायला.
आणि भद्रा?
तर भद्रा काळ नऊ ऑगस्टला पहाटे पावणे दोनलाच संपतोय. त्यामुळे जी मुख्य वेळ आहे राखी बांधायची, त्यात भद्रा नाहीये. म्हणजे दिवसभर आरामात राखी बांधता येईल.
अरे वा, म्हणजे वेळेचं बंधन तसं कमी आहे यावर्षी. छान. आता विधी कसा असतो याबद्दल बोलूया थोडं. पूजेची थाळी असते, त्यात काय काय असतं साधारण?
हो, पूजेची थाळी सजवतात, त्यात अर्थातच राखी असते, मग दिवा, अक्षता म्हणजे तांदूळ, कुंकू, चंदन, फुलं.
मिठाई.
हो हो, मिठाई आणि नारळ पण असतो. म्हणजे जे काही आपल्या परंपरेनुसार शुभ मानलं जातं ते सगळं.
आणि विधी कसा करतात?
सुरुवात देवाला नमस्कार करून करतात. मग भावाला पूर्वेकडे तोंड करून बसवतात. बहीण त्याला कुंकू अक्षताचा टिळा लावते, आरती ओवाळते आणि मग उजव्या मनगटावर राखी बांधते. प्रार्थना करते त्याच्यासाठी.
आणि मग मिठाई खाऊ घालते.
बरोबर. मग मिठाई भरवते आणि भाऊ मग बहिणीला काहीतरी भेटवस्तू देतो आणि पुन्हा एकदा तिच्या रक्षणाचं वचन देतो.
मी लुंबा राखीबद्दल पण ऐकलंय.
हो, अगदी. काही समाजात, विशेषतः मारवाडी समाजात, वहिनीला म्हणजे भावाच्या बायकोला पण राखी बांधतात. त्याला लुंबा राखी म्हणतात.
हे नातं अजून वाढवण्यासारखं आहे.
खरंय. आता या सणाशी जोडलेल्या काही कथा पण आहेत ना, त्या खूप महत्वाच्या आहेत.
नक्कीच. सगळ्यात जास्त प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान shri krishna आणि druapadi जी.
हो, ती माहिती आहे मला थोडी. कृष्णाच्या बोटाला लागलं होतं तेव्हा.
बरोबर. सुदर्शन चक्र वापरताना कृष्णाच्या बोटाला जखम झाली तेव्हा druapadi ने विचार न करता पटकन तिच्या साडीचा पदर फाडून बांधला. त्या छोट्याशा कृतीने कृष्ण खूप भारावून गेला आणि त्याने तिला वचन दिलं की गरज पडेल तेव्हा मी तुझं रक्षण करेन.
आणि त्याने ते पाळलं सुद्धा.
हो, कौरवांच्या सभेत वस्त्रहरणाच्या वेळी त्याने ते वचन पूर्ण केलं. त्यामुळे राखी म्हणजे केवळ एक धागा नाही, तर ते एका वचनाचं, एका भावनिक जोडणीचं प्रतीक बनलं.
आणखी एक कथा सांगतात ना, राणी कर्णावती आणि हुमायूनची?
हो, ती सुद्धा खूप महत्वाची आहे ऐतिहासिक संदर्भात. चित्तोडची राणी कर्णावतीने गुजरातच्या सुलतानाच्या आक्रमणाच्या वेळी मुघल सम्राट हुमायूनना राखी पाठवून मदतीची याचना केली होती.
आणि हुमायूनने मदत केली?
हो, त्याने त्या राखीचा मान ठेवला. आपल्या या मानलेल्या बहिणीच्या रक्षणासाठी तो आला. यातून हे दिसतं की हे बंधन धर्माच्या किंवा राज्याच्या सीमांच्या पलीकडे जाऊ शकतं.
म्हणजे हा सण आता फक्त कुटुंबापुरता किंवा बहीण भावापुरता राहिलेला नाहीये असं म्हणायला हरकत नाही.
अजिबात नाही. त्याचा अर्थ खूप विस्तारलाय. आज raksha bandhan म्हणजे मैत्री, सामाजिक सलोखा आणि अगदी वसुधैव कुटुंबकम म्हणजे सगळं जग एक कुटुंब आहे या भावनेचं प्रतीक बनलं आहे.
टागोरांनी पण याचा उपयोग केला होता असं म्हणतात.
हो, रवींद्रनाथ टागोरांनी एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीला विरोध करण्यासाठी हिंदू मुस्लिमांनी एकमेकांना राखी बांधण्याचं आवाहन केलं होतं, एकतेसाठी. आजकाल तर लोक सैनिकांना, पोलिसांना, डॉक्टरांना, शिक्षकांना सुद्धा राखी बांधतात, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी.
खरंय. एक मंत्र पण आहे ना जो राखी बांधताना म्हणतात?
हो, एक मुख्य मंत्र आहे जो या विधीला अजून महत्त्व देतो. येण बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबद्धनामी रक्षे माचल माचल.
याचा अर्थ काय होतो, जरा समजावून सांगाल?
याचा अर्थ आहे, ज्या रक्षासूत्राने अत्यंत शक्तिशाली असा दानवांचा राजा बळी बांधला गेला होता, त्याच रक्षाबंधनाने मी तुला बांधते आहे. हे रक्षे म्हणजे हे राठी, तू चलित होऊ नकोस, तू स्थिर राहा. बांधील होता तसाच भाऊ संरक्षणाच्या वचनाला बांधील राहावा अशी ती भावना आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण रक्षाबंधनाचं खरं महत्त्व, दोन हजार पंचवीसचा मुहूर्त, विधी आणि त्यामागच्या कथा, त्याचा सामाजिक संदर्भ हे सगळं पाहिलं. हे फक्त एक विधी नाहीये, तर त्यामागे प्रेम, संरक्षण आणि सामाजिक एकतेची भावना आहे.
अगदी बरोबर. म्हणजे या सणातून आपल्याला नात्यांमधलं प्रेम आणि संरक्षणाच्या वचनाचं महत्त्व कळतं. आणि हो, दोन हजार पंचवीसमध्ये भद्राकाळ नाहीये ही पण एक महत्त्वाची गोष्ट.
हा सण आता कुटुंबाच्या पलीकडे जाऊन समाजाला जोडण्याचं काम करतोय. जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
कोणती?
आजच्या काळात जिथे नाती बदलत आहेत, तिथे संरक्षणाचं बंधन आपण फक्त बहीणभावापुरतं मर्यादित न ठेवता मित्रमैत्रिणी, सहकारी किंवा अगदी समाजाप्रती आपली जबाबदारी म्हणून कसा बघू शकतो, यावर विचार करायला हवा.